दोन हजार लिटरचं आहे का?
जय जय गणेशा गणेशा.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
नंतर या ठिकाणी उपस्थित श्री कासम मामा शेख यांचा सत्कार श्री तावडे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आंधळे सर.
जबाबदारी माझी. मी डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो की तुम्ही एका शब्द टाकला आणि तो उचलला. विद्यार्थ्यांचं एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी देशाचे भविष्य आहे आणि तो विद्यार्थी सुदृढ आणि सशक्त बनला पाहिजे, यासाठी त्यांना आरोग्यदायी म्हणून आपल्याला उत्तम आरोग्य पाणी महत्वाचं आहे आणि पाणी शुद्ध पाणी जर मिळालं तर निश्चितच मुलं आजारी पडणार नाही, ती वेळेवर शाळेत येतील याची जाण दखल तुम्ही घेतली आणि विद्यालयाला फिल्टर दिला. मला सांगायला आनंद वाटतो डॉक्टर साहेब, शेवगाव तालुक्यातलं बालमटाकळी एकमेव गाव आहे की ज्या गावामध्ये आता सध्या हायस्कूल आणि मराठी शाळा या दोन्ही ठिकाणी अगदी चांगल्या क्वालिटीचे ताशी एक हजार लिटर फिल्टर क्षमता असलेले फिल्टर आहेत.
आपण जो निर्णय घेतलेला आहे आरो प्लांट देण्याचा, खरंच एकदा सर्वांनी टाळ्याच्या गजरात डॉक्टरांचं या ठिकाणी स्वागत करावं.
कारण सर या विद्यालयाची जागा सुद्धा बागडे परिवाराचीच आहे. नाना बरोबर आहे ना? तुमच्या नानाच्या काळामध्ये या ठिकाणी ही विद्यालयाची जी जमीन आहे, ही जागा आहे, ही सुद्धा बागडे कुटुंबानेच या ठिकाणी दिलेली आहे. डॉक्टरचे वडील माजी सरपंच दामोअण्णा बागडे, चंद्रकांत काका बागडे, त्या कुटुंबानं या ठिकाणी ही जमीन विद्यालयाला त्यावेळेस एवढी रोड आज फ्रंटची आज किती काय व्हॅल्युएशन आहे जमिनीचं, आज एवढी मोठी जमीन बागडे परिवारानं या ठिकाणी दिलेली आहे. तसंच त्या परिवारानं ग्रामपंचायत शेजारी जे सभागृह आहे आपल्या मुंडे सभागृह, ती सुद्धा जागा बागडे परिवाराचीच आहे. त्यामुळे निश्चितपणे भरपूर माणसं मोठे होतात, पैसे कमवतात, परंतु दानशूरपणा देण्याची दानत लागते कुठंतरी. आपण आता डॉक्टर तसं पाहिलं तर आता अकोल्याला किती वर्ष झाले त्या ठिकाणी स्थायिक आहे, परंतु गावचं गाव पण गावची आठवण या ठिकाणी लक्षात ठेवून त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आज हा जो निर्णय घेतलेला आहे, खूप मनस्वी आनंद झालेला आहे. निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं शुद्ध पाणी हे अतिशय सर्वात महत्वाचं. नव्वद टक्के आजार डॉक्टर आपल्याला सांगतात की पाण्यापासूनच होतात.
परंपरा पूर्ण चालवली. त्यांनी सुद्धा गावाच्या विकासामध्ये बरोबर आमच्या वडिलांबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. त्याचबरोबर.